संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर असणाऱ्या माळशिरस परिसरातील एलईडी पथदिवे आणि हायमास्ट हे दोन वर्षांपासून बंद आहेत. त्यामुळे पालखी मार्ग अंधारात असलेला दिसतोय. आषाढी यात्रा तोंडावर आली असताना पालखी मार्ग प्रकाशमय होणं गरजेचं आहे. माळशिरस शहरातील अहिल्यादेवी चौक ते पालखी मार्ग लगत असणारे म्हसवड टेंभुर्णी रोड अशा सर्वच ठिकाणांवरचे पथदिवे सुरूच न झाल्यानं वारकऱ्यांच्या भक्ती मार्गावर अंधार झालाय. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने पथदिवे आणि हायमास्ट तातडीनं सुरू करावे अशी मागणी आता माळशिरस शहरासह वारकऱ्यांमधून केली जाते.
पालखी सोहळा काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. पालखी सोहळ्यातील भाविकांना सेवा सुविधा देण्यासाठी आमची यंत्रणा यंत्रणेची तयारी चालू आहे. शासनाने अद्यापही अनुदान दिलेले नाही, ते तातडीने देणे आवश्यक आहे. शहरातील अहिल्यादेवी चौकातील हायमास्ट व दोन्ही महामार्गावरील एल ई डी दिवे महाराष्ट्र राज्य व विकास महामंडळाने चालू केल्यास भाविकां भाविक भक्तांची गैरसोय होणार नाही.